लाईट गीताची फरमाईश आलेली आहे कार्यकर्त्यांकडून. अग कितींदा दाबला आणि एंगेज लागला, हर घडी तुझा ग फोन, हर घडी तुझा ग फोन, सांग तुला लावित होता ग कोण? आता आपल्याला माहित आहे, आपला फोन बिझी आला की समजून जायचा की ह्या बाईचा माझ्याकडे लक्ष नाही. आणि जरी कुणाचा फोन आला तरी लगेच त्या मोबाईलवर समजतो. मग ती जाणून बुजूनच याचा कॉल उचलत नसेल किंवा तो तिला आवडत नसेल, तो तिचा प्रश्न. तुला लावित होता ग कोण? फोन येणाऱ्या माणसाचा लगेच नंबर समजतो, हा अमक्या अमक्याचा नंबर आहे, हा फलाना फलानाचा नंबर आहे. मग ती लगेच उचलू शकते. मग ती बिझी का दाखवते? काहीतरी कारण असेल. हा, करते ना. आणि साळुंके साहेब, गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे लय हुशार असतात बरं का. तर बांधवानो, म्हणे हर घडी तिचा तो फोन, सांग तुला लावित होता ग कोण? एवढं माहित असताना विचारायची काय गरज आहे का? ती लाईनच कट करायची, दुसऱ्या लाईनीकडे वळायचं. पण नाही, म्हणून ज्या रूटच्या सर्व लाईनी व्यस्त असतात तिकडेच माणसाचं लय लक्ष असतं. म्हणून म्हणायचं आहे की बाई म्हणते, बाबा माझा फोन, मी तुझा फोन उचलत नाही, काहीतरी गडबड असेल माझा, किंवा मला आवडत नाही तुझा फोन घ्यायला, याच्यापूर्वी आवडत होता, आता नाही आवडत, मी उचलणार नाही. मग ती म्हणते, अरे विसरला बघा. ती त्याला वेडं बनवते कशी? अरे विसरला बघा हा नंबर पहिला, विसरला बघा हा नंबर पहिला, ह्याला दाबताच येईना फोन. ह्याला दाबताच येईना फोन. तिला तिची मैत्रीण म्हणते, का ग बाई, त्या आबा साळुंकेचा तुला फोन येतो, तू उचलत का नाही? ती म्हणते, अगं तुला काय सांगू, ती कथाच लय वेगळी आहे.
विसरला बघा हा नंबर पहिला, विसरला बघा नंबर पहिला, याला दाबताच येईना फोन, ह्याला दाबताच येईना फोन. ती म्हणते माझ्याकडे सिम कार्ड आहेत दोन. प्रसाद कडून 100 रुपये आलेले आहेत. हाय का? हॅलो. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक मंगेशजी साळुंके आणि संयोजक तुषार साळुंके यांच्याकडून धम्मदान भेट आलेली आहे. शतशरणी आहोत. ती म्हणते तुला काय सांगू बाई, ह्या माणसाच्या नादी लागून लागून मला वेड लागायची पाळी आलेली आहे. कारण अगं विसरला बघा हा नंबर पहिला, विसरला बघा हा नंबर पहिला. कारण हल्लीच्या मुलींना एक सिम कार्ड वरती भागत नाही. विसरला बघा हा नंबर पहिला, नियाला दाबताच येईना फोन. हल्लीच्या मुलींना चतुर मोबाईलवाला पाहिजे, हुशार पाहिजे. असे येडे गावाला नाही चालत की डम डमरू बजाने आता नहीं, वो लाठी से लड़ना क्या जाने. डम डमरू बजाने आता नहीं, वो लाठी से लड़ना क्या जाने. अरे जब तुझे लाठी से लड़ना आता नहीं तो खंजीर चलाना क्या जाने.
दौलत खुलू खुलू हसतय गालात. ए हे.